आपण पाहत आहात लक्षवेध News Network, अचूक वेळ अचूक बातमी.
तर मी आकांक्षा, आपण पाहत आहात लक्षवेध News Network, अचूक वेळ अचूक बातमी. आज सध्या आपण आले आहोत फडकुले सभा इथे सुरू असलेल्या साकव फाउंडेशन. तर जाणून घेऊया डॉक्टर जगदीश पाटील सरांकडून अ, साकव फाउंडेशन म्हणजे नेमकं काय आणि हे त्यांनी दरवर्षी करतात. मी पर्सनली या कार्यक्रमाला दरवर्षी व्हिजिट देते, तर जाणून घेऊया सरांच्या प्रतिक्रिया आणि साकव म्हणजे काय. अ, नमस्कार सर.
नमस्कार.
अ, सर, तुम्ही दरवर्षी साकव फाउंडेशन हे मानवतेच्या माणुसकीच्या दृष्टीने करता, तर याबद्दल साकव हे नाव ह्याला का दिलं याचं उद्देश?
हो. साकव खरं तर एक अ, कोकणी शब्द आहे. साकव म्हणजे अतिशय दुर्गम भागामध्ये दोन ठिकाणांना किंवा दोन व्यक्तींना जोडणारा नैसर्गिक लाकडी पूल, ज्याला साकव म्हटलं जातं. मग आम्ही सुद्धा दाता आणि याचक अशा दोघांना जोडण्याचं काम करतो आम्ही, म्हणून आम्ही साकव, म्हणून आपण संस्थेला साकव हे नाव घेतलं.
अ, दरवर्षी सर तुम्ही दहा असे संस्थांना इथं प्रदर्शन करण्यासाठी परवानगी देता, मग ते असं तुम्ही त्यांच्यातील कोणते वैशिष्ट्य बघता?
हो. अ, कसं आहे, साकवच्या अंतर्गत तरी एक पाच उपक्रम आपण दरवर्षी राबवत असतो. गेल्या पंधरा वर्षापासून साकवचं कार्य सुरू आहे. पण समाजामध्ये इतर अनेक प्रश्न आहेत ज्यांना त्यांची वाचा फोडणं गरजेचं आहे किंवा ज्या प्रश्नांसाठी काम करणं गरजेचं आहे, पण आम्हाला मर्यादा येतात. त्यामुळं समाजामध्ये इतर अनेक संस्था आहेत ज्या की वेगवेगळ्या विषयावरती अतिशय सुंदररित्या काम करतात. मग एक विचाराला कुठेतरी आपण वेगळं काहीतरी करण्यापेक्षा ह्या ज्या संस्था काम करतायत ह्या संस्थांना आपण समाजाच्या समोर आणून त्या संस्थांच्या सक्षमीकरणासाठी आपण एक उपक्रम करावा, म्हणून आपण अशा समाजातल्या दहा संस्था निवडतो ज्या प्रोजेक्ट बेसवरती काम करतात. तीन वर्षापूर्वीचं रजिस्ट्रेशन असतं. अशा संस्थांना घेऊन आपण उत्सवदानाचा हा उपक्रम सुरू करतोय गेल्या तीन वर्षापासून, म्हणजे हे चौथं वर्ष आहे आताच.
अ, काल तुम्ही आपल्या बीजमाता त्यांना तुम्ही उद्घाटनासाठी बोलवलं असेल, काहीतरी तुमचं उद्दिष्ट असेल सर त्यांना बोलवण्यासाठी, ते आम्हाला सांगा.
हो. हो, नक्कीच. नक्कीच. आपण हा उपक्रम सुरू करण्यामध्ये तीन आमचे मेन हेतू होते. एक तर ह्या सगळ्या संस्थांना सक्षमीकरण होणं किंवा त्यांना फंडिंग मिळणं, त्यासोबतच ह्या संस्थांचं एक रचनात्मक काम त्या संस्थांनी करावं. आपल्याकडं अतिशय सुंदर काम करतात संस्था, झपाटले पण घेऊन काम करतात, पण त्याला एक रचनात्मक स्वरूप यावं म्हणून आपण हा उपक्रम सुरू केला. आणि त्याच्यासोबतच असे पद्मश्री गेस्ट आणण्यामागचा मेन उद्देश म्हणजे आपल्याला कळायला पाहिजे की कशा पद्धतीने बाहेर लोकं काम करतात, त्यांची किती उंची असते आणि किती मोठ्या प्रमाणामध्ये तळात उतरून काम केल्यानंतर रिझल्ट येतात, हे आपल्या ह्या काम करणाऱ्या धडपडणाऱ्या तरुणांना, संस्थांना माहिती व्हावं म्हणून मी आवर्जून दरवर्षी एक पद्मश्री, एक ऋषितुल्य व्यक्तिमत्व या सोलापूरमध्ये घेऊन येतो. ही माझी भावना असते त्याच्या मागची.
सर, तुम्ही आत्ता म्हणलात की गेल्या तीन वर्षापासून साकव फाउंडेशन सुरू आहे, आता हे चौथं वर्ष आहे.
हो.
मग यावर्षी असं वेगळं काही वैशिष्ट्य आहे का, किंवा तुम्ही तरुणांपर्यंत हे सगळं पोहोचावं म्हणून अगदी धडपडीने करता, मग त्यासाठी तुम्ही अजून वेगळे काय प्रयत्न करताय किंवा ह्याच्यातील वेगळे वैशिष्ट्य काय आहेत सर?
हो. आपलं अ, साकवचं काम पंधरा वर्षापासून आहे. उत्सवदानाचा कार्यक्रम तीन वर्षापासून सुरू आहे. आणि आपण ह्या वर्षी वेगळं पण म्हणजे काय करतोय, आपण एक यूथला, तरुण पिढीला ह्या सामाजिक कार्याशी जोडण्याचा ह्या वर्षी प्रयत्न केलेला आहे. प्रत्येक कॉलेजेसला आपण जाऊन पत्र दिलेली आहेत किंवा फोनच्या माध्यमातून त्यांना सांगितलेलं आहे की ह्या सगळ्या तरुणांना तुम्ही कॉलेजच्या विद्यार्थ्यांना ह्या संस्थांना भेटी घालवा, जेणेकरून त्यांच्यामधली एक सामाजिक भावना, एक संवेदनशीलता त्यांच्यातली जागृत होईल. आपण आजकाल पाहतोय एक सोशल किंवा आर्टिफिशियल जे काही व्हर्च्युअल लाईफ ज्याला म्हणतो, अशामध्ये आजची पिढी कुठंतरी गुंफत चाललेली आहे. त्यामुळे आपसुकच आपल्या संवेदना सगळ्या बोथट होत चाललेल्या आहेत. तर त्या व्हर्च्युअल लाईफच्या पलीकडे जाऊन एक वास्तवातलं एक असं झगझगतं जग आहे, ज्याची माहिती त्या तरुणांना मिळावी आणि त्यांच्यातल्या संवेदनशीलता जागृत व्हाव्या म्हणून आपण ह्यावर्षी तो एक प्रयत्न केलेला आहे.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.